नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना मेथीचं पिठलं बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी मेथी स्वच्छ निवडलेली पण आहे आणि तीन चार पाण्यामध्ये धुतली आणि तिला बारीक बारीक ना चिरून घेतलेली आहे. इथे चण्याचं पीठ घेतलेलं आहे. पीठ लागेल तसं घ्यायचं आहे. दोन वाट्या मेथी आहे, मी एक वाटी घेतलेला आहे. आपल्याला हे सगळं पण लागू शकतं किंवा कमीही लागू शकतं. इथे थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, एक मोठा कांदा घेतला आहे, लसूण आणि मिरची घेतलेली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. हे ना मी कुटून घेणार आहे, तुम्ही मिक्सरला पण लावू शकता. हे आपण कुटणार आहोत. त्याच्या आधी आपण आहे ना इथे हे बेसन आहे ना हे भाजून घेणार आहोत. हे भाजतंय तोपर्यंत हे कुटून पण घेते मी. इथे बेसन आहे ना आपलं छान भाजलंय, खमंग वास यायला लागलाय. आता इथे ना गॅस बंद करून बेसन आहे ना आपण काढून घेऊया. बेसन जास्त भाजलं ना तर वाया जात नाही. आपण नेक्स्ट टाइम जेव्हा साधं पिठलं करतो ना तेव्हा हे बेसन वापरू शकतो. इथे मी ना एक पळी तेल टाकलंय. इथे थोडं जिरं आणि थोडी राई टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. मी पटकन लसूण आणि मिरची आपण कुटून घेतलं ना ते टाकून घेऊया. लसूण पण छान गरम झालाय. कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला मऊ करून घ्यायचा, खूप असा लालसर नाही करायचा. थोडं हिंग टाकूया. कांदा ना छान मऊ झालाय. थोडी हळद टाकली आहे आणि थोडी जिरा पावडर टाकायची आहे. थोडी धणा पावडर टाकली आहे आणि थोडी कोथिंबीर आहे ना मी ह्याच्यातच टाकते. कोथिंबीर छान गरम झाली ना की खूप टेस्ट पण खूप छान लागते त्या भाजीची. आता इथे आपण आहे ना हे घरचं लाल तिखट आहे हे टाकते मी. तुमच्या आवडीनुसार टाका तिखट. आपण हिरव्या मिरच्या पण घेतल्या. हे मिक्स करायचं सगळं. आणि इथे आपण आहे ना आता मेथी टाकून घेऊया.
मेथी छान मऊ करून घ्यायची आहे. ते मेथी ना छान मऊ झालेली आहे. आपण आहे ना ज्या वाटीने बेसन घेतलं ना त्या वाटीने मी दोन वाट्या पाणी टाकते. आपल्याला हे पिठलं आहे ना सुकं नाही करायचं, लपथपीत करायचं आहे. एक अडीच वाट्या मी पाणी टाकते. पाण्याला ना छान उकळी आणून घ्यायची. इथे आपण आहे ना चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तर मेथी थोडी ना खारट असते, त्यामुळे मीठ आहे ना थोडं कमीच टाकायचं आहे. इथे पाणी आहे ना तुम्हाला किती पातळ करायचं आहे तेवढं पाणी टाकायचं आहे. पाण्याला बघा छान उकळी यायला लागली आहे. इथे ना थोडं गॅस कमी करणार आहे आणि पीठ आहे ना टाकायचं आहे. पीठ टाकायचं पण आणि ना असं चमच्याने हलवायचं पण आहे. एका हाताने टाकायचं आणि एका हाताने हलवायचं. मी सगळं पीठ टाकत नाही आहे, बघू शकता इथे एक दोन तीन चमचे पीठ राहिलेलं आहे. हे जे चण्याच्या पिठाच्या गाठी अशा राहिल्या आहेत ना, ह्या खूप छान लागतात खायला, मस्त वाटतात एकदम. आता इथे ना आपण गॅस कमी करून झाकण ठेवून आहे ना हे वाफवून घेणार आहोत. शिजवायचं आहे कारण चण्याचं पीठ आहे, कच्चं राहिलं ना तर आपल्या पोटाला बाधक आहे ते, त्यामुळे हे कमी करून आहे ना छान शिजवून द्यायचं. इथे मी पिठलं ठेवलेलं आहे शिजायला, तोपर्यंत आपण इथे पटकन दोन भाकऱ्या करून घेऊया. बघा इथे आपल्या भाकऱ्या पण झालेल्या आहेत आणि इथे मी ना दोनदा तीनदा भाजी बघून आहे ना गॅस बंद केलेला आहे, बघू शकता इथे. आणि वरून आहे ना ही कोथिंबीर टाकून घेऊया आपण. छान पिठलं शिजलेलं आहे. इथे बघा आपलं मेथीचं पिठलं रेडी आहे, भाकरी रेडी आहे. खूप छान लागतं, तुम्ही चपातीबरोबर पण खाऊ शकता. पिठलं म्हटलं की ते अप्रतिम लागतंच, मग ते कसलंही असू दे. रेसिपी नक्की करून बघा, खूप छान होते, सगळेजण आवडीने खातात. एक काय दोन चपात्या खातात, आमच्या घरात तर खूप आवडतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.